आणि त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला, त्याच्यात आम्ही सहभागी झालो, श्रद्धांजली अर्पण केली. वाढदिवस, सत्कार, निरोप समारंभ, श्रद्धांजली, चार भाषणं एका साच्यामध्ये, चार भाषणं एका साच्यामध्ये. तुम्ही म्हणाल हो सर हे झालं, आम्हाला ते करायचंच नाही, सत्काराला बी जायचं नाही, वाढदिवसाला बी जायचं नाही आणि ते श्रद्धांजलीला बी जायचं नाही. मग अहो केव्हा तरी आयुष्यामध्ये आपल्या घरी लग्न असेल. तुम्ही म्हणाल की सर मला लेकरं बी नाही, असो काही असो, किमान साहेब तरी तुम्हाला बोलवतील, या पाटील साहेब या कार्यक्रमाचे तुम्ही आभार व्यक्त करा. आता पाटील साहेब आभार व्यक्त करा का? पाटील साहेबांच्या इथं धाड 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 हे एवढं चालू होतं, एवढं चालू होतं, जसं की आता हे हृदय सगळं बाहेर येतंय असं वाटतंय. पाटील सर म्हणतात मला लय काम आहे सर, दुसऱ्यांना द्या. पाटील सर निघून गेले. वा काय आयडिया आहे, हे खरं आहे. भाषणाला जायचंय म्हटलं, बोलायचंय म्हटलं की मला वाटतं ते कार्यक्रम रद्द झाला पाहिजे, मी नाही गेलं पाहिजे, मी बोललं नाही पाहिजे, नाहीतर मला ताप फेप आला पाहिजे, मी ऍडमिट झालं पाहिजे, बोलायला नको, नाहीतर रजा. साहेब डोक्याला हात लावून बसतात, पाटील सरांना बोलवलं होतं, पाटील सर येतात का नाही, कारण साहेबाला बोलता येत नाही, पाटील सरांवर कार्यक्रम निभवायचा असतो. का वेळ नाही येणार. जरी साहेबांनी म्हटले ना या पाटील सर दिल खुलास आभार माना, एकच शब्द डोक्यात ठेवायचा, तुम्ही ताणच घ्यायचं नाही केव्हा साहेब आभार माना म्हटलं की काय नाही, मग एका शब्दामध्ये सांगतो, एका शब्दामध्ये आज या ठिकाणी.